नमस्कार मित्रांनो मी संदीप स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये सहकार्य बघूया आजचा पाठ तर मित्रांनो आजचा आपला पाठ आहे रवी शहाणा झाला आज आपण बालभारती मराठी पुस्तकातील जुन्या आठवणी ताज्या करणार आहोत रवी शहाना झाला हा पाठ बघून जर आपले बालपण आठवले असतील मित्रांनो तर लाईक नक्की करा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो चला तर पाठाला सुरुवात करूया रविवारचा दिवस होता रवी अजून झोपलाच होता सूर्याची किरणे रवीच्या डोळ्यांवर आली त्या किरणाने त्याला झोपेतून उठवले रवीला सूर्याचा खूप राग आला अंथरुणावर लोळताना रवीने ठरवले आज खूप खेळायचे रानात फिरायचे मग रवी घाईने उठला त्याने अंघोळ केली आणि मोठ्याने म्हणाला आई मी चाललो ग आई म्हणाली अरे रवी धाम जाता जाता एवढं दळण टाक गिरणीत आई मला नाही वेळ दळणविळण टाकायला मी चाललो खेळायला असे म्हणत रवी पुढे निघाला शेजारच्या पाटील काकाने त्याला पाहिले आणि हाक मारली अरे रवी जरा एवढे पत्र टाक रे पोष्टाच्या पेटीत रोज मी आपला विसरूनच जातो बघ मला नाही वेळ पत्रवित्र टाकायला असे म्हणून रवी पुढे निघाला वाटेत त्याला भेटली एक आजीबाई तिच्यासमोर होती लाकडाची मुळी रवीला पाहत ती म्हणाली अरे बाळा मुळी उचलायला जरा हात लाव रे आजीबाई मला नाही वेळ बेड़ मोळीवेळी उचलायला असे म्हणून रवी आपला पुढेच निघाला त्याने मागे वळूनसुद्धा बघितले नाही मग रवी रानात पोचला रंगीबेरंगी रान फुले डोलत होती फुलपाखरे या फुलांवरून त्या फुलांवर फुला उडत होती रवीला खूप गंमत वाटली तो हळूच एका फुलपाखराच्या मागे गेला रवी त्याला पकडणार एवढ्यात ते उडून गेले रवी पुन्हा हळूहळू त्याच्या मागे गेला त्याला पकडणार एवढ्या जवळच्या झाडाखाली बसलेले एक आजोबा म्हणाले बाळ मी खूप थकलो आहे रे खूप तहान लागले आहे जरा मला पाणी आणून देतोस का मला नाही वेळ पाणी बिने आणून द्यायला मी आहे कामात असे म्हणून रवी पुन्हा फुलपाखरांच्या मागे धावला धावता धावता मध्येच तो अडखळला आणि जोरात पडला गुडघ्याला खूपच खरचटले रवीला एकदम रडू आले तो मोठ्याने रडू लागला तेव्हा झाडाखाली बसलेले आजोबा रवीसाठी पाणी घेऊन आले रवीला पाणी पाजून ते प्रेमाने म्हणाले बाळ फार लागले का रे तुला पाणी पिऊन रवीला थोडे बरे वाटले हे प्रेमाचे बोलणे ऐकून रवी गुडघ्याच्या वेदना क्षणभर विसरला आणि एकदम त्याच्या मनात विचार आले याच आजोबांना आपण मगाशी पाणी दिले नाही पण तेच आजोबा आपल्याशी किती प्रेमाने वागत आहेत थोड्या वेळापूर्वी त्या मुळीवाल्या आजीबाईंना मदत केली नाही पाटील काकांचे कामही केले नाही आणि आईचेही ऐकले आई नाही आपण किती वाईट वागलो रवीने ठरवले आता यापुढे आपण नीट वागायचे सगळ्यांना मदत करायची आजोबांची माफी मागून तो घरी निघाला वाटेत रवीने आजीबाईंना मोडी उचलायला मदत केली पाटील काकांचे पत्र पत्रपेटीत नेऊन टाकले घरातून दळण घेऊन तो गिरणीत निघाला तेव्हा त्याची आई त्याच्याकडे कौतुकाने पाहतच राहिली मित्रांनो रवी शहाणा झाला हा पाठ बघून जर आपल्या बालपणातील काही आठवणी आल्या असतील तर लाईक नक्की करा मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी आणत असतो चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत आपले खूप खूप धन्यवाद